फुले आणि दगड.
एका रानात एक मोठा दगड पडलेला होता. अगदी ओबडधोबड, काळा कुळकुळीत असा होता तो. त्याच्यावर पुष्कळ खाचा दिसत होत्या. त्या दगडाच्या जवळच एक फुलवेल होती. त्या फुलवेलीची पांढरी गोंडस फुलं वाऱ्याबरोबर खेळत, पानांबरोबर लपंडाव करत, फांद्यांवरून खालच्या ओढ्यात पटापट उड्या मारत आणि पाण्याबरोबर नावेसारखी डुलत डुलत जात. त्या दगडाकडे पाहून ती फुलं नेहमी हसत आणि त्यांची थट्टा करत.
काय पण ध्यान आहे, नुसता काळोबा पडलाय. लोकांची वाट मत अडवतो विनाकारण. ओढ्याला पुढे जाऊन देत नाही, वेलीला उगवून देत नाही की गवताला वाढू देत नाही. आ हा हा, आणि तोंड तरी काय देवी येऊन गेल्यासारखं. पाऊस येओ, ऊन पडो, थंडी पडो, काही दाद न फिर्याद. हा आपला आळशी नंदन पडलेला तो पडलेला, कधी हलायचं नाही, कधी बोलायचं नाही. काय रे तुझा उपयोग? त्यापेक्षा एखादा डोहात जीव का देत नाहीस?
दगड आपला काही बोलायचा नाही. बोलून चालून दगड असतो. काही दिवसांनी मूर्ती घडवणारा एक कारागीर पाथरवट दगड शोधत रानात आला. त्याला तो दगड दिसला. त्या दगडाला पाहून कारागिराला फार आनंद झाला. तो म्हणाला,
या काळ्या पाषाणाची गुळगुळीत मूर्ती किती सुंदर दिसेल.
लगेच त्यांनी ती मूर्ती घडवण्यास सुरुवात केली. दगडावर सारखे टाकीचे घाव बसू लागले. त्याचे तुकडे उडू लागले. त्या आवाजानं ती जवळची फुलं घाबरून गेली. त्या दगडाचे हाल पाहून त्यांना वाईट वाटले. ती म्हणाली,
या आळशाला काय ही भयंकर शिक्षा.
काही दिवसांनी पाथरवटाने त्या दगडाची सुंदर मूर्ती तयार केली. ती सुंदर मूर्ती पाहून फुलांना आश्चर्य वाटलं. मूर्तिकारानं तेथलीच काही फुलं तोडून आणली आणि त्या मूर्तीवर वाहिली. ते पाहून दगडाला खूप आनंद झाला. फुलांना मात्र राग आला, वाईट वाटलं, पण काय करतात बिचारी. दुसऱ्या दिवशी मूर्तिकार आणि गावातील लोक ती मूर्ती गावात नेण्यासाठी तिथं आले. त्यांनी खाली पडलेली कोमेजलेली फुलं बाजूस सारली आणि तेथील ताजी फुलं आणून त्यांची माळ केली. ती मूर्तीच्या गळ्यात घातली. त्यांनी वाजत गाजत ती मूर्ती गावात आणली. त्या दगडाला हसल्याबद्दल फुलांना आता फार पश्चाताप होत आहे. पण आता त्याचा काय उपयोग? त्या चुकीबद्दल त्यांना दररोज दगडाच्या पाया पडावं लागतं.